नमस्कार. आम्ही समर्थ मंदिर परिसरामध्ये सुखशांती अपार्टमेंटमध्ये राहतो आणि दुपारी साधारण 2-2:30च्या सुमाराला आमच्या अपार्टमेंटच्या समोर जरा गडबड गोंधळ ऐकू आला. मुलाला विचारलं, काय झालं रे? मुलगा म्हणला, आपले ते पंचपर आजोबांना कुत्रं चावले आणि त्यांना दवाखान्यात नेण्याची गडबड चाललेली आहे. म्हटलं, कुत्रं कसलं आहे, काय आहे? तर आता असं कळलं की ते कुत्रं चावल्यानंतर पुन्हा स्कूटरची टायर दाताने असं ओढत होतं. ते त्या अर्थी म्हणलं हे पिसाळलेलं असणार आहे, ज्या अर्थी ते दाताने हे करते. हे बघितल्यानंतर ते पुन्हा सैरा वायरा पळायला लागलं. त्या समर्थ मंदिरच्या बाजूला गेलं, धस कॉलनीकडे गेलं, नंतर पुन्हा इकडे आलं ना त्यांचे राजेश शिर्के त्यांना मी फोन केला, कारण नेहमी त्यांचं सहकार्य असतं. अहो म्हणलं, असं असं झालेलं आहे आणि आपण आपल्या भागातील नागरिकांना सावध केलं पाहिजे, कारण हे कुत्रं जर एखादं पिसळलेलं चावलं असलं आणि जर चावत जर सुटलं असलं तर नागरिक सावध पाहिजे. अशा दृष्टीने आम्ही आपलं ते सगळ्यांना सावध केलं. सावध केल्यानंतर मग मला नंतर आता इथे बोलवण्यात आलं. म्हणलं असं असं झालंय, तुमचा फोन आल्यानंतर सावध झाले, पण तेच कुत्रं एका महिलेला चावलं आणि ते चावत असल्यामुळे त्या महिलेलाही आपल्याला याला नेलेलं आहे, हॉस्पिटलमध्ये नेलेलं आहे. नागरिकांनी सतर्क राहावं. नगरपालिकेने या बाबतीमध्ये भटकी कुत्री जी आहेत, कुत्री रस्त्यावर भटकताना दिसता कामा नयेत. नारू नारू दाखवा आणि 1000 रुपये मिळवा अशी जी घोषणा जी शासनाची होती, तशी कुत्रं दाखवा आणि 1000 रुपये मिळवा अशी शासनाने काहीतरी योजना करावी आणि याचा गांभीर्याने विचार करावा, असं आमचं मागणं आहे ज्येष्ठ नागरिक संघातर्फे.